नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मटकीला मोड कशी आणायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी अगदी गावरान मटकी घेतलेली आहे. तर घरी मोड आणण्यासाठी मस्त अशी गावरान मटकी घ्यायची आहे, ज्यामुळे ना खूप छान मस्त मटकीला मोड येते. स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि आता ही दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर ना याला कमीत कमी एक दहा ते अकरा तास तरी भिजत ठेवायची आहे किंवा तुम्ही रात्रभर याला भिजत ठेवू शकता. तर याला मी कमीत कमी एक दहा तास भिजवून घेतलेली आहे. मटकी बघू शकता अगदी छान मस्त मोठी झालेली आहे, फुललेली आहे. आता यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि इथं मी एक चाळण घेतलं आहे, यावर एक सुती कापड टाकून घ्यायचं आहे. सुती स्वच्छ कापड अंथरून घ्यायचं आहे. तुम्ही पांढऱ्या रंगाचं कापड देखील इथे घेऊ शकता. इथे मी सुती कॉटनचं कापड घेतलेलं आहे. यामध्ये ही मटकी टाकून घ्यायची आहे. पाणी मी निथळून काढलं होतं. मटकी सगळी टाकून घ्यायची आहे आणि याची अशी एक पोटली बांधून घ्यायची आहे. कापड असं एकत्रित करून घ्यायचं आहे आणि याला गाठ घालून घ्यायचं आहे. तर असे बरेचसे लोकं आहेत ज्यांना मटकीला किंवा हिरव्या मुगाला मोड कसं आणायचं हे माहीत नाही. तर या पद्धतीने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने मटकीला मोड आणू शकता किंवा हिरव्या मुगाला देखील याच पद्धतीने मोड आणू शकता. सध्या पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे मटकीला मोड येण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. तर याला कमीत कमी एक रात्र आणि एक दिवस आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर मी मटकी सकाळी भिजत घातली होती, रात्रीपर्यंत ती छान भिजली. साधारण एक आठ नऊ वाजता तुम्ही त्याला पोटलीमध्ये बांधून ठेवू शकता, म्हणजे रात्रभर, आणि दुसरा दिवस पूर्ण आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत ही मटकी अगदी मस्त तयार होते. तर इथं एक रात्र आणि एक दिवस मी इथं ठेवून दिली होती मटकी. तर याला खूप छान मस्त मोड आलेले आहेत. अजिबात कुठल्याही प्रकारचा वास याला लागत नाही, येत नाही. बरेच जण म्हणतात की मटकी आम्ही ज्यावेळेस भिजवतो आणि मोड आणण्यासाठी ठेवतो त्याला त्याला एक वेगळ्या प्रका प्रकारचा वास येतो. तर अजिबात अशा पद्धतीने जर का तुम्ही मटकी छान अशी भिजवून केलीत ना तर अजिबात वास येणार नाही. फक्त सुती कापड जे वापरताय ते स्वच्छ धुतलेलंच घ्यायचं आहे. मस्त मटकीला मोड आलेली आहे. या पद्धतीने एकदा नक्की तुम्ही मटकीला मोड आणा. उन्हाळा असेल तर अगदी एका दिवसामध्ये मोड येतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.